सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी नम्रता. आज आपण बनवणार आहोत मटर पुलाव. तर साहित्यामध्ये घेतलेलं आहे फोडणीसाठी कांदा, टोमॅटो, लसूण आणि गरम मसाल्यामध्ये अख्खा मसाल्यामध्ये आहे जिरं, काली मिरी, दालचिनी, स्टार फूल, लवंग आणि तेजपत्ता आणि लसूण खोबरं वाटलेलं. आणि आपण फोडणीला घालणार आहोत कुकरमध्ये घेतलेलं आहे 2 चमचा तेल. त्याच्यामध्ये आपण अख्खे मसाले सगळे टाकले आहेत. त्याच्याबरोबरच टाकलेला आहे लसूण बारीक चिरलेला. त्याच्यानंतर टाकायचा आहे उभा कापलेला कांदा आणि कांदा थोडासा लालसर भाजल्यानंतर आपण त्याच्यात टाकणार आहोत लसूण आणि खोबरं जे वाटलेलं आहे. लसूण खोबरं थोडंसं लालसर भाजलं की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे टोमॅटो. टोमॅटो टाकून झाल्यानंतर थोडंसं त्याला भाजून घ्यायचं आणि भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला मसाले. तर मसाल्यामध्ये माझा घरगुती मसाला असतो, आपला घरगुती लाल तिखट, हळद आणि मीठ. त्याच्या व्यतिरिक्त मी काहीच टाकत नाही. तुम्ही टाकू शकता गरम मसाला वगैरे. त्याच्यानंतर वाटाणा टाकलेला आहे, बटाटा आणि थोडी शेंगदाणे टाकायचे. टेस्ट खूप छान येते शेंगदाण्याने. तर ते टाकल्यानंतर आपण सगळं भाजी ही फ्राय करून घ्यायची आहे, चांगली भाजून घ्यायची. मसाले लागले त्याला की आपण टाकायचे तांदूळ, जे मी धुवून घेतलेले आहे 3 वेळा. ते तांदूळ टाकल्यानंतर थोडंसं ते सगळं मसाला तांदळाला लागतो पण आपल्याला हलवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर नॉर्मल पाणी टाकायचं आहे, आपापल्या अंदाजाने टाकायचं पाणी आणि मीठ. त्याच्यानंतर टाकलेलं आहे कोथिंबीर. तर याच्यामध्ये तुम्ही शिजताना तूप पण घालू शकता, म्हणजे चमचाभर तूप घालायचं किंवा जेवताना गरम गरम तुम्ही घेऊ शकता. तर आज मी तूप स्किप केलेलं आहे. तर आपला मटर पुलाव तयार आहे किंवा आपण बोलू शकतो वाटाण्याचा भात. या जेवायला. Thank you so much for watching.